डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडे औरंगाबाद नाव असलेल्या तब्बल 42,327 पदव्यांच्या कागदाची आता रद्दी होणार आहे. त्यामुळे विद्यापीठास लाखो रुपयांचा दंड बसेल. या प्रकारामुळे पदव्यांच्या कागदांची टंचाई निर्माण झाल्यामुळे मागील काही दिवसांपासून विद्यार्थ्यांना पदव्यांचीही वाटप थांबले आहे.
विद्यापीठातील परीक्षा विभागात पदव्यांच्या कागदांची प्रचंड टंचाई असल्यामुळे कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली 5 फेब्रुवारी रोजी झालेल्या खरेदी समितीच्या बैठकीत तात्काळ 10,000 पदांच्या छपाईसाठी कागदाच्या खरेदीस मंजुरी मिळाली. राज्य शासनाने औरंगाबादचे नामांतर केले. औरंगाबादच्या नावाच्या 42,327 पदव्यांच्या कागदांचे समितीच्या मान्यतेनंतर निरीक्षण केले जाणार. त्यानुसार औरंगाबाद नावाच्या पदव्यांचा कागद एक तर जाळून टाकला जाईल, अन्यथा जमिनीत कायमस्वरूपी गाडला जाणार असल्याचेही यावेळी सूत्रांनी सांगितले. विद्यापीठ खरेदी समितीच्या 5 फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत जुन्याच्या वेंडरकडून आणखी 10,000 पदव्यांच्या कागदाची खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. तसेच दीक्षांत सोहळ्यासाठी पदव्यांच्या छपाईला नवीन निविदा मागवून कागद खरेदी केला आहे. त्याशिवाय गुणपत्रिकांचा कागदही खरेदीस मान्यता मिळाली. सार्वजनिक विद्यापीठ कायद्यात आदेशानुसार सुधारणेकरिता विद्यापीठाच्या नावात छत्रपती संभाजीनगर हा बदल केला. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने औरंगाबाद नावाचा कागद असलेल्या पदव्यांच्या छपाईस मनाई केली. औरंगाबाद नाव असलेल्या कागदावर छत्रपती संभाजीनगर असा बदल करता येतो का, याची पाहणीही करण्यात आली. मात्र प्रिंट झालेल्या ठिकाणी औरंगाबाद शब्द काढून छत्रपती संभाजीनगर हा शब्द टाकणे शक्य नसल्याचा अभिप्राय तज्ज्ञांनी दिला. त्यामुळे परीक्षा विभागाने औरंगाबाद नावाच्या पदव्यांवर छपाईस यावेळी मनाई केली आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.